मित्रांनो, नांगराला सोन्याची प्लेट, होय तुम्ही खरं ऐकले मित्रांनो. हा माझ्या पाठीमागं प- पाहू शकता तुम्ही नांगरचा आहे. हा हा- हा सोन्याचीच प्लेट बसवलेला आहे. कारण मी असं का म्हणतोय मित्रांनो, एका मित्राने कमेंट केली मला. चला मी कमेंट काय आहे आणि नांगराला सोन्याची प्लेट का बसवली, चला पाहूया. मित्रांनो, याला सोन्याचीच प्लेट आहे. कस काय मी असं म्हणतो मित्रांनो, हा बोरन स्टील आहे मित्रांनो, बोरन स्टीलची प्लेट आहे. म्हणजे हे बोरन स्टील आहे, पाहू शकता तुम्ही. हे सहा एम एम बोरन स्टीलची प्लेट आहे मित्रांनो. सात वर्षात हा इतकाच घासलेला आहे आणि पाहू शकता तुम्ही एकदम चकचकीत आहे. हे बोरन स्टील, बोरन स्टील म्हणजे सोन्याचीच प्लेट आहे मित्रांनो. याला किंमतच तेवढी आहे या नांगराची. सध्याच्याला आपण पाहिलं तर याची किंमत दोन लाखाच्या वर आहे मित्रांनो. मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला किती किंमत परफेक्ट कितीपर्यंत बसते, पण सध्या दोन लाखाच्या वरच किंमत आहे मित्रांनो याची. हा नाईन झिरो नाईन आहे मित्रांनो आणि ह्याला सोन्याचीच प्लेट आहे. तो दादा म्हणत होता याला काय सोन्याची प्लेट बसवली, ती कमेंट वर वाचू शकता तुम्ही, याला सोन्याची प्लेट आहे काय, त्यांनी मला कमेंट केली होती, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो, पाठीमागं मी या नांगराची व्हिडिओ अपलोड केला होता, त्यावर मी सगळी माहिती टाकलेली आहे. व्हिडिओ कसा काम करतो, केवढ्याला येतो, मी सगळी टोटल माहिती केली होती मित्रांनो. मी या नांगराला घेऊन आता माझे पाच सात वर्ष झालेत. आणि मित्रांनो, हा लिमकन कंपनीचा नांगर आहे, जपान टेक्नॉलॉजीमध्ये बनवलेला नांगर आहे आणि सर्वात आधी बनवलेला हा नांगर जपानने बनवलेला आहे. आणि याची तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे हा काम कसं करतोय आणि याच्या पाच सहा खासियत अशी सांगणार आहे की ज्याने शेतकऱ्याला ट्रॅक्टर चालण्यात शंभर टक्के दहा लिटर डिझेल लागत असलं तर तुमचं दोन लिटर डिझेल तुम्हाला कमी लागेल आणि का कमी लागते डिझेल तुम्हाला ते पण सांगणार आहे. चला पाहूया आपण या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा जपान टेक्नॉलॉजीचा बनवलेला नाईन झिरो नाईन लिमकन कंपनीचा नांगर आहे मित्रांनो. याला सगळ्यात खासियत भारी काय आहे मित्रांनो, हा याला हाईट आहे. हाईट आहे म्हणजे तुम्ही केळीच्या वावरात तुमच्या डोक्या एवढं पीक असू द्या, कोणचा ऊसाचं ऊसाचं पीक असू द्या, तुम्ही डायरेक्ट ऊसात जरी म्हणलं ना, पाहू शकता तुम्ही इतकाला ऊस आहे, या ऊसात जरी नांगरायला गेले तर हा नांगर चलतो, हा पॅक होत नाही, कारण की याला नाही का हाईट भरपूर आहे. पाहू शकता तुम्ही जमिनीपासून हा अडीच फूटवर आहे मित्रांनो, जमिनीपासून अडीच फूटवर आहे आणि तुम्ही एक फूट जरी नांगरट काढली तर जमिनीपासून दीड फूटवर असतो, त्यामुळे याच्यात कोणतंच गबाळ गुंतत नाही. हा ही पहिली खासियत याची आहे, त्यामुळे हा आणि दुसरी खासियत काय आहे मित्रांनो याची की याला हाईट दिली आहे. हाईट दिली आहे म्हणजे ही जी तुम्हाला हे लिमकन नाव दिसतंय, हे ट्रॅक्टरच्या जर आपण पाठीमागं जर पाहिलं तर पी टी ओ सॉफ्टच्या बरोबरीनं राहतंय. म्हणजे आपलं जे ट्रॅक्टरला वाढायला जे ता ताकद लागते ती प्रॉपर लागते. आणि जर जे जुने नांगरं आहेत ते आपले त्यांची नांगरं जाते जमीन लेवल आणि ट्रॅक्टरला वाढायला एकदम असं खालून वाढल्यावानी होते, त्यामुळे ट्रॅक्टरच्या चाकाची स्लिपेज होते आणि ह्या हायटेड असल्यामुळे चाकाची स्लिपी स्लिपेज होत नाही. आणि वावरात साहजिक आहे, वावरात आपण गेल्याच्या नंतर चाक आपलं फिरलं नाही तर जास्त रनिंग वाढणार आपली, त्यामुळे याच्यात एक ते दोन लिटरचा डिझेलचा फरक पडतोच. मी पण शेतकरी, माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही स्वराज ट्रॅक्टर आहे नऊशे साठ, त्या ट्रॅक्टरला मी हा चालवतो. मित्रांनो हा नाईन झिरो नाईन आहे. तुमच्याकडे पंचेचाळीस एच पी जर जर ट्रॅक्टर असला तर eight zero eight eight zero eight भेटतो तो, तो घ्या मित्रांनो. आणि हा नांगराची दुसरी खासियत काय आहे मित्रांनो, याला ह्या ज्या मांड्या आहेत, तुम्ही म्हणता इतक्या उंच मांड्या आहेत, खडा मुळीला गुंतलं तर तुटून जाते मित्रांनो. त्यासाठी याला ना की इथं एक शेअर बोल्ट दिलेला आहे. हा शेअर बोल्ट तुमच्या जर मुळीला जर लागलं तर हा तुटतो मित्रांनो. याला पाहू शकता तुम्ही म्हणता नाही तो हे तर असं काय याला पार नाही काय नाही मित्रांनो. हा शेअर बोल्ट शेअर पॉईंट म्हणतात मित्रांनो. ह्या शेअर पॉईंटचा असं खासियत आहे, याच्यात तीन हजार एकर नांगरट होती. एका शेअर पॉईंटची किंमत मी आत्ता बसवलेला आहे मागल्या सीजनला, तर मला एका शेअर पॉईंटला बाराशे रुपये लागलेत, पाहू शकता. आणि हे शेअरपट्टी आहे. तर हा पॉईंट हा पॉईंट तीन हजार एकर होती मित्रांनो. तुमची एक दोन वर्ष सीजन, दोन ते तीन वर्ष किती नांगरट काढा, एक पाचशे सहाशे एकर जरी काढली तर तुम्हाला हे चार पाच वर्ष जाऊ शकता. मी याच्या आत्ता हे श ह्यो पॉईंट आणि ही शेअरपट्टी पॉईंट हे दोन पॉईंट बदललेत मित्रांनो. पाच वर्षात मला आत्ता बदलवलं बदलावं लागलेत मित्रांनो, कारण ह्याला नाही का कोणचीच म्हणजे कोणचाच खर्च नाही आहे. जर आपण साधा नांगर घेतला तर त्याला कावळे गाबडे करणं हे आलंय मित्रांनो. आणि याला दुसरी खासियत काय मित्रांनो, सगळ्यात भारी, जेणेकरून आपलं डिझेल वाचल म्हणजे वाचल मित्रांनो. इथं पाहू शकता तुम्ही टापलिंग आहे. तुम्ही म्हणता ना आता ह्या टापलिंग कशासाठी आहेत मित्रांनो, हा ही पहिली टापलिंग आपल्या ट्रॅक्टरचं सेंटर करण्यासाठी. म्हणजे आपण जर पाहिलं तर आपण ऊसाचं नांगरट नांगरायला गेलोच, गेल्याच्या नंतर जो ड्रायव्हर आहे त्याला माहीतच आहे मित्रांनो, नांगरायला गेल्याच्या नंतर तासातून ट्रॅक्टरला बाहेर ओढत आहे, उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला ओढत आहे मित्रांनो. हा टापलिंग त्याच्यासाठी आहे, हे सेटिंग करण्यासाठी आहे मित्रांनो. ही टापलिंग आपलं अंतर ट्रॅक्टर एकदम दोरीत चालन, तुमच्या पाठीमागं किती बी लागू दे, तुम्ही किती खोल नांगर लागू द्या, तुमचं ट्रॅक्टर सरळ चालणार. हा ही टापलिंग त्याच्यासाठी आहे. आणि दुसरी टापलिंग ही आहे मित्रांनो, तुम्ही ह्या नांगराने बारा इंचीपासून सोळा इंचीपर्यंत हा नांगर होतो. आणि तुमचं रान जर एकदम मुरमटी टाईप असेल तर अठरा इंचीपर्यंत पण घेऊ शकतो आपण. म्हणजे एका साईड जाताना तीन फूट रान घेऊन जाताना, तिकडून येताना तीन फूट घेऊन येतं, असं सहा फूट या टापलिंगला आपल्याला कमी जादा करता येतं. तुम्ही म्हणता हे असं कसं होतंय मित्रांनो, हे इथं पाहू शकता तुम्ही, इथं हे बसवलेला रॉड आहे. इथून आपण ही टापलिंग जर आखडली आखडली तर आपला नांगराची साईड इकडं जाती, म्हणजे जी घुसत चालते दुसऱ्या साईडला. आणि ती दुसरी टापलिंग आहे बारकी, तिना सेंटर पॉईंट करण्यासाठी आहे. हे अशा पद्धतीने हा नांगर बनवलेला आहे मित्रांनो. तुम्ही जर वावर नांगरत असला तर तुम्ही एक फुटाची एक तास एक फूट खोलण्या, दुसरा तास चार इंच खोलण्या, तरी तुमची पलटी एकसारखीच पडणार. तुम्ही म्हणताना असं कसं आहे, ज्यांच्या कोणाकडे जर नांगर असेल तर त्याला विचारून बघा. कारण की मित्रांनो किती कनळ असू द्या तुमच्या वावराला, किती काय असू द्या, वगळ्या पडत नाहीत. वर लेवल म्हणजे लेवल, हा नांगर लेवल म्हणजे लेवलच देतो. आता तुम्ही म्हणता हा नांगर केवढ्यापर्यंत देतो मित्रांनो, मी घेतला होता तेव्हा दोन लाख दहा हजारला घेतला होता मित्रांनो हे नांगर मी.
दोन लाख दहा हजारला घेतला होता. तर आता सध्याच्याला दोन लाख पंचेचाळीस हजार टू बॉटमची आहे आणि दोन लाख सत्तर हजार रुपये याची थ्री बॉटमची किंमत आहे. मला अशी एजंट करून कळाली आहे. आता प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यात कमी जादा होऊ शकते. तुम्ही तुमच्या जिल्ह्यात तालुक्यात विचारपूस करून चौकशी करू शकता मित्रांनो. आणि ह्याला एक पंप बसवलेला, ऑइल पंप. मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल, ज्यांनी कोण हायड्रोलिक पंप असेल त्यांच्या पंपाचं काम निघतंय, पलटी होत नाही. मित्रांनो आपल्याला पाच वर्षात अजून याला झिरो मेंटेनन्स आहे, म्हणजे झिरो मेंटेनन्स आहे, त्याला काहीच नाही झालं. मित्रांनो याला बॉरन स्टीलचं बॉरन स्टील आहे, पाहू शकता तुम्ही, हे बॉरन स्टीलचे आहेत, त्यामुळे हा नांगर उघडत नाही. पाच वर्षात तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाच ते सात वर्ष झाले हा अजिबात उघडला नाही. नाही तर दुसरा जर नांगर असता याच्या जागेवर तर आतापर्यंत बदलावा लागला असता. तर अशा पद्धतीने हा लिमकन nine zero nine तुम्हाला कसा वाटलाय हा नांगर कमेंट करून नक्की कळवा. आणि कोणची गोष्ट राहिली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, दादा तुमच्याकडून ही गोष्ट राहिली, तुम्ही पुढच्या गोष्ट पुढच्या वेळेस हा आम्हाला कळवा ह्या गोष्टीत कसं आहे काय आहे. आणि मित्रांनो याला मेंटेनन्स बिलकुल नाही. याला पाच वर्षाला तुम्हाला एक दहा ते पंधरा हजाराच्या वीस हजाराच्या आसपास धरा तुम्ही. मला बारा हजार रुपये खर्च आला मित्रांनो. तुम्हाला बी इतकाच खर्च येऊ शकतो पाच वर्षानंतर. तसं जर आपण पाहिलं तर आपण साधा नांगर घेतला एक तर त्याला आपल्याला कमीत कमी वार्षिक पाच ते सहा हजार रुपये खर्च आहे मित्रांनो. तर तुम्हाला कोणता नांगर भारी वाटतोय कमेंट करून नक्की कळवा. आणि आपला व्हिडिओ जर आवडत असला तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.